कर्जत शहर व कर्जत मुरबाड राष्ट्रीय महामार्गावरील होणाऱ्या या वाहतूक कोंडीच्या समस्यांचे निवारण करण्यासाठीच्या नियोजनासंदर्भात उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी कर्जत यांच्या निर्देशानुसार कर्जत प्रशासकीय भवनातील तहसीलदार यांचे दालनात दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता संबंधित सर्व विभागांच्या अधिकारी वर्गांसमवेत कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांच्या मुख्य उपस्थितीमध्ये पार पडली.
शासन आणि प्रशासन, जसं मी सांगत असतो की एकत्रपणे असेल तर आपल्याला सगळ्या गोष्टीवर मार्ग निघत असतात किंवा विकासाला गती देता येत असते. आणि म्हणून याच पद्धतीने आपल्याला पुन्हा एकदा एकत्रपणे येऊन कर्जतच्या नागरिकांवर असणारी ही जी मोठी वाहतूक कोंडीची समस्या जी आलेली आहे त्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी आपण साऱ्यांनी एकत्रपणे एका विचाराने काम या ठिकाणी केलं पाहिजे. आणि याची सूचनाच आज या ठिकाणी अशा पद्धतीने आपण देत आहोत की ज्या ज्या अडी अडीअडचणी येत आहेत या संदर्भात त्याच्यावर उपाययोजना पोलीस यंत्रणांनी करावी, तहसीलदार साहेब आपण त्या ठिकाणी करावी आणि आर टी ओ साहेब आपण सुद्धा त्यांना सहकार्य करण्याची भूमिका, आणि त्याच्यानंतर एम एस आय डीमध्ये असणाऱ्या आपण आपल्याकडे असणाऱ्या आपण रस्त्यांच्या ज्या समस्या असतील, खड्डे आहेत ते आपण तात्काळ त्या ठिकाणी भरले गेले पाहिजे, त्याच्यामुळे सुद्धा वाहतूक कोंडी वाढत आहे. पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा सूचना करतो की आपण सुद्धा सगळ्यांनी या संदर्भात अलर्ट राहून आपण या संदर्भात उपाययोजना करावी. आणि महत्त्वाची उपाययोजना म्हणजे कर्जत चारफाटा जो आहे या ठिकाणी साहेब आपल्याला सिग्नल यंत्रणा कशी आपल्याला घेता येईल या संदर्भात आपण तात्काळ तशी आपण सी ओ साहेब या संदर्भात तसा प्रस्ताव आपण तयार करावा आणि कर्जत चार फाट्यावरती आपल्याला सिग्नल यंत्रणा जर आपण उभी करू शकलो तर मध्ये गाड्या सोडूनच बाईक घेऊन मध्ये घुसतायत आणि मग सगळे पूर्णपणे जाम करून टाकतायत सगळे. शिवाय आता छत्रपती संभाजी महाराजांच्या तिथे तिथे कंपल्सरी एक पोलीस आपल्याला ट्रॅफिक पोलीस उभा करता आला पाहिजे साहेब. तिथे बघा पुलावरती तर ते बॉटल आपलं पूर्णपणे तयार झाले तर ते आपल्याला त्याच्यावरती आपल्याला उपाययोजना करावी लागेल की कशा पद्धतीने बॅरिगेट आपल्याला कमीत कमी शेवालांपासून ते आपल्याला पूर्णपणे गुलमोहरपर्यंत घेता आले पाहिजे. रस्ते तुम्ही रस्ते बनवायला घेतले आणि आडवे आले, अस्तित्वातले रस्ते कोणीही बंद करू शकत नाही.
बरोबर आहे.
तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही सांगा, मी स्वतः येऊन उभा राहतो, पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी उभी राहील, पण तुम्ही काम तर करा.
करतो सर. हो सर. थोडा पाऊस उघडला की डांबरीकरणाच्या वेळेस टीम येईल.
अरे पाऊस उघडला उन्हाळ्यापासून सांगतो, चपलीने मारायला पाहिजे तुम्हाला.
करून घेतो.
आम्ही लोकांना फेस करायचं का?